छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध वेरूळ लेणी येथील सुतार की झोपडी म्हणून प्रसिद्ध असलेली गौतम बौद्धाची लेणी क्रमांक 10 असून या लेणीमध्ये दरवर्षी 10 मार्च ते 11 मार्च या दिवशी सायंकाळी 4 वाजून 20 मिनिटांनी उत्तरायणमुळे एक अद्भुत किरणोत्सव सोहळा बघायला मिळतो. सायंकाळच्या या दरम्यान सूर्याची किरणे लेणीतील बौद्ध मूर्तीवर पडून या मूर्तीस वेगळेच रूप धारण होते. यास तेजाची तेजाशी भेट असे संबोधले जाते. मंगळवारी वेरूळ लेणी बंद असल्यामुळे 2 दिवस चालणारा हा किरणोत्सव सोहळा पर्यटक आणि भाविकांना बघायला मिळणार नसल्याकारणाने सोमवारी दुपारी 2 वाजतापासून लेणी परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होण्यास सुरुवात झाली आणि बघता बघता हजारोंच्या संख्येने एकच प्रवेशद्वार असलेल्या या लेणीमध्ये मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. लेणीमधील लोकांना बाहेर पडणे मुश्किल झाल्याची स्थिती निर्माण झाल्यामुळे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी त्वरित पोलीस पथकास पाचारण केल्याने मोठा अनर्थ टळला. लेणीतील सुरक्षा रक्षक आणि पोलीस पथक यांनी वेळीच लेणीतील कोंडी सुरळीत केली आणि लेणीमध्ये गुदमरलेले पर्यटक आणि भाविक यांना बाहेर काढण्यात आले. यावेळी पुरातन विभागाचे अधीक्षक डॉक्टर शिवकुमार भगत, वेरूळ लेणीचे राजेश वाकलेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर गोरे, मूर्ती आणि शिल्पशोधक डॉक्टर संजय पाईकराव, पोलीस कर्मचारी प्रमोद साळवे, वेरूळ लेणीचे सुरक्षा रक्षक अधिकारी प्रदीप साहू, दंगा काबूचे अनेक पोलीस कर्मचारी आणि लेणीचे सुरक्षा रक्षक यावेळी उपस्थित होते. गावमाझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.